श्रावण स्पेशल आपण ही मसाला पुरी बनवलेली आहे. खूप सुंदर असा फ्लेवर पण आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि टेस्टला पण खूप खूप चविष्ट बनलेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही पुरी कशी बनवली आहे ते नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मुळ्यापासून मसाला पुरी. हा मुळा आपण श्रावणात खातो, पण कोणाला आवडत नसेल तर ही मसाला पुरी करून पहा, खूप सुंदर होईल आणि मुळा यात आपण घातला हे ओळखायला सुद्धा येणार नाही. चला तर आपण स्टार्ट करूयात. हा मुळा आपण वरून असा क्रश करून घ्यायचा आणि वरचं हे सालटं काढून घ्यायचं आणि गाजराचं पण तसंच करायचं आणि परत हा खिसून घ्यायचं आहे. याचा खीस बनवल्यानंतर आपण हा खीस बनवून घेतलेला आहे. आता हा खीस आपण 2 मिनिट गरम पाण्यामध्ये एक उकळी करून घ्यायचा आहे. चला तर हा खीस आपण या पातेल्यात घालूयात. वरून यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि गॅस ऑन करायचा. यामध्ये पाणी घालायचं अर्धा ग्लास. हे छान उकळून झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात. हा गॅस बंद करून आता मी हे काढून घेते. एक मोठं ताट घ्यायचं आणि यात घालायचं हे. हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. यामध्ये ही कट करून घेतलेली कोथिंबीरी, हे थोडेसे तीळ आणि हा ओवा. ओवा थोडासा क्रश करून घ्या आणि नंतर घाला. यामध्येच चवीनुसार मीठ, हळदी, हे लाल तिखट, यामध्येच जिरे पावडर. आता यामध्ये हे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे आपलं, हे घालायचं. हे बेसन पीठ 2 चमचा आहे, हे घालायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं.
हा गरम पाण्यामध्ये मुळा आणि हे गाजर आपण उकळून घेतलेलं आहे ना, यामुळे काय होईल की मुळ्यामध्ये जो स्मेल येत असतो ना तो येणार नाही. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता खूप सोपी पद्धत आहे ही मुळ्यापासून मसाला पुरी बनवायची. आणि हा यूट्यूबला पण कुठेही भेटणार नाही मुळ्यापासून मसाल्याची रेसिपी. पाहू शकता आपलं हे मळून घेतलेलं पीठच किती सुंदर दिसत आहे. हे पीठ आपलं असं मळून घेऊन झालेलं आहे. हे पीठच बघा किती सुंदर दिसत आहे. आपण आता या पिठाच्या पुऱ्या बनवून घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हा गोळा बनवायचा. आणि मस्त अशी पुरी लाटून घ्यायची. ही पुरी आपल्याला लाटून झालेली आहेत. आता याला आपण तळून घेऊयात. पाहू शकता आपली ही पुरी टाकलेली किती अशी टम्म अशी फुगत आहे, क्रिस्पी आणि छान कलर पण याचा किती सुंदर झालेला आहे. ही मी काढून घेते. ही आपली मसाला पुरी तयार झालेली आहे. पाहू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि टेस्टला पण खूप सुंदर झालेली आहे.